क्रेडिट आहे, जे काय आपल्याकडनं जातं ते डेबिट आहे आणि डेथ हा क्लोजिंग स्टॉक आहे. याच्यामध्ये काय भरायचं? कॅरेक्टर, चारित्र्य हे तुमचं कॅपिटल आहे. नॉलेज हे तुमची इन्व्हेस्टमेंट आहे. यौवनम धनसंपत्ती प्रभुत्वम विवेकिता एक एक पण अनर्थाय किमु यत्र चतुष्टम. यौवन म्हणजे तारुण्य, प्रभुत्व म्हणजे सत्ता, अविवेक आणि धनसंपत्ती यातली एक गोष्ट असली तरी माणसाची वाट लागायला पुरेशी आहे. आणि या चार गोष्टी आल्या एकत्र तर काय होईल? त्यामुळं आपण आपला प्रवास करताना डिस्ट्रॅक्शनला बाजूला ठेवायचं आहे, प्रगती करायची, शिकत राहायचं. मी I P S झालो त्यावेळेला बी ए इतिहास, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर एवढंच माझं क्वालिफिकेशन होतं. मी नंतर एक्सटर्नल एम ए केलं, एक्सटर्नल एम बी ए केलं, मी external L L L L B केलं, मी I जी औरंगाबाद होतो त्यावेळेला एल एल एमला विद्यापीठात पहिला आलो. शिकत राहिलं पाहिजे कंटिन्युअस. विद्वत्वम च नृपत्वम च नैवम तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वत्तेची आणि राजसत्तेची तुलना होऊ शकत नाही. म्हणूनच ऐश्वर्य फाउंडेशनच्या वतीनं ते विद्वानांना बोलवतात. राजाला फक्त त्याच्या राज्यामध्येच पूजा करतात किंवा आदर मिळत असेल, खरा खोटा माहित नाहीये, पण विद्वानाची पूर्ण जगामध्ये पूजा होत असते, त्याला आदर मिळत असतो, सन्मान मिळत असतो. मग आपली ब्लू ब्लूप्रिंट आहे ना, ती ब्लूप्रिंट बनवताना I am somebody, मी तर असण्याला काहीतरी अर्थ आहे, ती सॉलिड ब्लूप्रिंट असली पाहिजे. मला कोणी गृहीत धरता कामा नाही, मी काही कामाचा नाही, हे नाही, माझ्यामध्ये काहीतरी आहे. माझं सेल्फ रिस्पेक्ट, माझी डिग्निटी, माझं क्वेस्ट फॉर एक्सलन्स, मी काहीतरी ते चांगलं गाठण्यासाठी प्रयत्न कर. मी नाही झालो वटवृक्ष, एखादं बुश होईल, एक छोटंसं झुडपं होईल, नाही झालो हायवे, एक छोटासा पायवाट होईल, नाही झालो स्टार, एखादं काजवा होईल. ही इच्छाशक्ती पाहिजे. तुम्ही I can't fly, I run. मी नाही उडू शकलो, मी धावेल, धावू नाही शकलो, चालेल, चालू नाही शकलो, क्रॉल करेल, घसरत घसरत जाईल, पण माझ्या ध्येयाच्या दृष्टीनं माझी मार्गक्रमण नेहमी चालू राहील. आणि ते उद्दिष्ट महत्वाचं आहे. खूप छान कविता कुसुमाग्रजांनी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वतंत्र पन्नास वर्षांनी लिहिलेली होती. युवकांना उद्देशून होती. पन्नाशीची उमर गाठली, आता पंच्याहत्तर पण झाले, पंच्याहत्तरीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडून वाट वाकडी धरू नका. सूर्यकुळाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन घुबडाचे व्रत धरू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे, असे सांगून सुटू नका. मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका. तरुणाईचे बळ देशाचे जपा वाढवा तरुपरी, करमणुकीच्या गटार गंगा त्यात स्वतःला क्षाळू नका. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खोडू नका. देवी म्हणून भजू नका की दासी म्हणून छळू नका.
गोरगरिबा छळू नका, पिंड फुकाचे गिळू नका, गुणी जनावर जळू नका, लाख लाख जण जळले मेले माझ्यासाठी, हे विसरू नका. मीच विनविते हात जोडून, वाट वाकडी धरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.